काय झालं ग? का अशी बसलीस?
हो बघा की अहो, ही जीन्स आहे ना, हे जे खडे सगळे निघायलेत अहो.
हं.
तुम्हाला काय व्हायची तर माझी माया द्या येते का?
का ग?
येते का जरा तरी? अहो मला एक 5,000 रुपये द्या. म्हणजे मग मला हो.
5,000? हं.
मला वेगवेगळ्या प्रकारचे जीन्स आणायचे त्या.
हं.
म्हणजे सगळ्या मैत्रिणीच्या लय भारी भारी जीन्स आहे त्या. ती तुम्हाला सांगायचं बुटकट, पुन्हा तुम्हाला सांगायचं ती स्किन जीन्स, पुन्हा तुम्हाला सांगायचं ती हाय वेस्ट जीन्स, पुन्हा तुम्हाला सांगायचं ती अशी स्ट्रेट जीन्स, तसल्या घ्यायचे तो 5,000 रुपये पाहिजे ते मला.
हं. हं. 5,000 काय तुला काय हे वाटते ते का ग?
हम्म.
हो काय हं.
घ्यायचे त्या हो मला. ती असते ना स्ट्रेट जीन्स, ती अशी तुम्हाला सांगायचं अशी स्ट्रेट असते, पायाबरोबर स्ट्रेट असते हो.
हं. हां. पण ही आहे ना चांगली तुला जीन्स.
अहो हे जे खडं निघल्यात, ही काय तुम्हाला दिसतं का नाही डोळ्याला? डोळ्याला दिसतं का नाही असलं खडं निघल्यात?
मग खडा आणू बसवून.
नवं नवं खडं नको बसवून, नवीन पाहिजे. ही झाल्या जुनी.
हं.
एकदा तुम्हाला सांगतो, हे जे एकदा व्हिडिओ केलं, एकदा स्टेटसला ठेवलं की झाले, मग मला नाही पुन्हा घालू वाटत. आताच्या आता मला पैसे पाहिजे ते.
अगं घरात किती आहे ते पण जीन्स?
नाही नाही, मला घ्यायचे ते वेगवेगळ्या प्रकारच्या. 5,000 पाहिजेत.
आत्ता नाही.
नाही नाही, मला पाहिजे ग.
आत्ता नाही लगेच मिळणार.
नाही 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 नाही, स्ट्रेट जीन्स तुम्हाला माहिती आहे का?
हं.
अशी पायाबरोबर जीन्स असत्या.
हो.
तुमच्या संग फिरायला आली ना, लय स्ट्रेट भारी, लय भारी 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 छान छान दिसते.
बर.
हम्म. आणि ती तुम्हाला सांगायचं बुटकट जीन्स असते ना, ही अशी तुम्हाला सांगायचं अशी असती.
हं. हं.
ही अशी आहे ना, इथं अशी तुम्हाला सांगायचं अशी इथं अशी फिट असते, इथनं अशी अशी ही असते, डगळी डगळी असते.
बर हां.
हा. आणि स्किन जीन्स असते ना, ती अशी स्किनला म्हणजे अशी पायाला चिटकून अशी बसणारी असती. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मला जीन्स.